Abeer Gulal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे अगस्त्यचा भाऊ त्याला विचारत असतो, अगस्त्य हे बघ, आईला घाबरून जर तू काही बोलत नसशील तर मी पुन्हा तुला तोच प्रश्न विचारतो, तुझी ती मैत्रीण आहे तिच्यावरती तुझं प्रेम वगैरे नाही आहे ना? त्यावर अगस्त्य म्हणत असतो की नाही रे दादा, असा का विचार करतोयस तू, ती फक्त माझी चांगली मैत्रीण आहे बस, बाकी काही नाही. त्याबरोबर आता अगस्त्यची आई त्याला सांगते की संध्याकाळी तुझ्या लग्नाची बोलणी होणार आहे आणि तू त्याच्यासाठी हजरसुद्धा असणार आहेस आणि हे शेवटचं आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शुभ्रा ही तिच्या वडिलांना म्हणत असते की काय झाली का लग्नाची तयारी, असे तोंड पाडून बसू नका, लग्न आहे माझं. त्याबरोबर आता तिची आत्तू तिला सांगते की हे बघ, वास्तुशांती करायला सांगितली आहे, त्यासाठी तुला दादाबरोबर पूजेला बसावं लागेल. त्यावर शुभ्रा म्हणते मी आणि यांच्याबरोबर नाही, माझा फोटो लावून घ्या किंवा मग ही डमी आहे ना हिला बसवा माझ्या जागी, तसंही मुलगी मुलगी सगळीकडे करतच असतात. आणि मग शुभ्रा तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता शुभ्रा ही अगस्त्यला सांगते की ती किती आजारी आहे, तिला ताप आलाय, खोकला झालाय वगैरे वगैरे. शुभ्राला मात्र काही झालेलं नसतं. आता बिचारा अगस्त्य हा तिला भेटण्यासाठी त्या ठिकाणी आलेला असतो. मग शुभ्रा आजारी पडल्याचं नाटक करते आणि मिली ही अगस्त्यला सांगत असते मॅमचा ताप उतरतोय चढतोय उतरतोय चढतोय. अगस्त्य डॉक्टरांना बोलवत असतो तर मिली म्हणते तुम्ही कशाला बोलवता डॉक्टर, राहू द्यात, त्यांचे आई बाबा आणि मी त्यांना घेऊन जाऊ ना डॉक्टरांकडे जर त्यांना जास्त त्रास झाला तर. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.